एका वर्षापूर्वी मोठ्या दिमाखात झालेलं उद्घाटन आज केवळ नावापुरतंच आहे, कारण ज्या ठिकाणी नागरी सुविधा मिळायला हव्या होत्या तिथं स्मार्ट सहकारी भंडारनं बेकायदेशीर कब्जा टाकलाय आणि जनतेच्या पैशावर चाललाय उघड उघड महाभ्रष्टाचार. बृहन्मुंबई महानगरपालिका के उत्तर विभागाचं नवीन कार्यालय जोगेश्वरी पूर्वेच्या नागरिकांसाठी आशेचा किरण समजलं जात होतं, पण प्रत्यक्षात कार्यालयाचं पंच्याहत्तर टक्के साम्राज्य व्यापलंय एका खाजगी दुकानाने आणि नागरी सुविधा केंद्र फक्त बोर्डावर, प्रत्यक्षात झिरो काम. निवडणुकीपूर्वी केलेल्या उद्घाटनाचा सारा फुगा फुटलाय, कारण खुर्च्या धूळ खात पडलेल्या आहेत, डेस्क वापरात नसलेले, कारभार पूर्णपणे ठप्प आणि नागरिक मात्र अजूनही अंधेरीपर्यंत हेलपाटे मारतात. परिस्थितीची कल्पना येताच Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष भरत आर्य तसेच सचिव नितीन गावडे व त्यांचे पदाधिकारी लगेच मैदानात उतरले. अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले आणि लगेच कारवाई. के उत्तर कार्यालयावरील अतिक्रमण तात्काळ हटवण्यात आलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जोगेश्वरीकरांसाठी उभारण्यात आलेलं के उत्तर विभागाचं हे कार्यालय आजही पूर्ण क्षमतेने कार्यरत नाही. अतिक्रमण हटलं, पण प्रश्न कायम आहे, या महत्त्वाच्या नागरी केंद्रांचं वास्तविक कामकाज कधी सुरू होणार? दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीनंतर इथे पंच्याहत्तर टक्के महिला प्रतिनिधी काम पाहणार आहेत, पण त्यांच्यासाठी योग्य सुविधा, योग्य यंत्रणा आणि नागरिकांसाठी अपेक्षित सेवा उपलब्ध नसतील तर हा फेरफटका पुन्हा अंधेरीपर्यंत जाणार आहे. आता पाहणं महत्वाचं आहे, सरकार आणि मनपा प्रशासन या गंभीर प्रश्नाला कितपत गांभीर्याने घेतात आणि जोगेश्वरीकरांना त्यांच्या हक्काच्या सुविधा कधी उपलब्ध करून देतात.
हे पण साफ करून घ्या हे सगळं. ते पण तिकडे करून ठेवलेलं आहे.
हो हो लगेच झालं पाहिजे सगळं.
ते मशिनरी बिशनरी काय काय ठेवलंय, ट्रॉल्या बिल्या.
पूर्ण ट्रॉल्या इकडे टाकून ठेवलेल्या आहेत आतमध्ये भंगार.
तिथे स्क्वेअर फूटचा भाव असतो जागेचा, रेंटचा, तुम्हाला माहिती आहे ना किती भरताय ते?
एकशे दहा रुपये स्क्वेअर फीट भरता ना? किती भरता आहे ना? एवढं तुम्ही दोन हजार स्क्वेअर फीट तर फ्री वापरताय.
काय याला रस्ता नाही तर येताना हे होतं.
म्हणजे आम्ही नाही आलो तर हे असंच राहणार म्हणजे कायमस्वरूपी.
नाही नाही सर, असं काही नाही. तुम्ही सांगितलं, सजेशन दिलं तर.
तुम्हाला समजायला पाहिजे, लोकांसाठी सुविधा केंद्र आहे महानगरपालिकेचं. आम्ही कसे काय ट्रॉले लावू शकतो, आम्ही कसा स्टोरेज बॉक्स लावू शकतो इथे?
ट्रॉल्या सोडून तुम्ही माल पण बाहेर लावू शकता. तुमचा माल पण बाहेर आहे.
तिथे पूर्ण गेट लावलेली लावून ठेवलेले सगळे इकडे लावले होते, नाही लावायला पाहिजे.
हा, पण तरी तरी पण नाही ना, तुम्ही स्टोअरच्या बाहेर नाही, कॉमन एरिया.
कॉमन कॉमन एरिया आहे
महानगरपालिकेचं आहे ना, इथं तुम्ही नाही ना म्हणत.
तिकडे गेट आहे त्यांचा.
तर तुम्हाला आतमधून दिसणार पण नाही, दिसलंच नाही पाहिजे दुसऱ्या वेळेला.
तुम्हाला इथे
आता आम्ही चांगलं समजवतोय तुम्हाला.
तिकडचं पण घ्या, आतमधलं साफ करून घ्या.